नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण खमंग अशी मस्त kakdichi bhaji बनवणार आहोत, जी बनवायलाही खूप सोपी आहे आणि लगेच बनते 5 ते 10 मिनिटांमध्ये. मी इथे 2 kakdi घेतलेल्या आहेत आणि त्यांचे साल काढून घेतलेले आहेत आणि किसून घेतली आहे बारीक. kakdi किसून झाल्यावर आपण काकडीमधलं सगळं पाणी काढून घेणार आहोत. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की आज कोणती भाजी द्यायची डब्यात, तर मग कधीतरी ही भाजी बनवायला काही हरकत नाही. सोपी पण आहे बनवायला आणि लगेच बनते 5 ते 10 मिनिटात. लहान मुलांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी भाजी आहे ही, नक्की बनवून बघा. मी इथे आता एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, सनफ्लावर ऑइल घेतलं आहे 1 ते 1.5 चमचा. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग, हळद, कढीपत्ता आणि तिखट मिरची पावडर टाकणार आहे. सगळी फोडणी छान अशी तडतडू द्यायची आहे आणि मग त्याच्यानंतर आपली kakdi टाकायची आहे. याच्यात kakdi मिक्स करून घ्यायची आहे आणि छान अशी 1 ते 2 मिनटं परतून घ्यायची आहे, कच्ची राहिली नाही पाहिजे ती. आणि नंतर वरतून परत मी थोडंसं तिखट आणि हळद टाकलेले आहे. 2 मिनटं परत व्यवस्थित परतून घेतलेली आणि आता चांगली शिजल्यानंतर याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकणार आहे. 1 ते 1.5 चमचा डाळीचं पीठ टाकल्यानंतर परत परतून घ्यायची व्यवस्थित आणि शेवटी चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे भाजी. आणि त्याला आता वाफेवर शिजवणार आहे मी, झाकून ठेवणार आहे 2 ते 3 मिनटं. वाफवल्यावर भाजी कमी होते, त्याच्यामुळे जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायची असेल तर kakdi जास्त घ्यावी लागेल. 3 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपली खमंग अशी kakdichi bhaji तयार झालेली आहे. तुम्ही पण भाजी नक्की बनवून बघा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.